दीग्रस तालुक्यातील प्रलंबित तक्रारीचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतला. तक्रारदार निवेदनकर्त्यांसोबत संवाद साधत त्यांचे म्हणणे ऐकून घेतले, तर संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले. यावेळी उपवनसंरक्षक डॉक्टर BN स्वामी, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, बांधकामचे कार्यकारी अभियंता महेश माथुलकर, तहसीलदार मयूर राऊत, गटविकास अधिकारी खरोडे, नगरपरिषद मुख्याधिकारी अतुल पंत, उपविभागीय कृषी अधिकारी SH Gosavi, तालुका कृषी अधिकारी SS Rajput, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, अरुणावती प्रकल्पाचे सहाय्यक अभियंता अखिल चौहान, जलसंधारण अधिकारी सैनी यांच्यासह उपविभाग व तालुकास्तरीय सर्व अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री कार्यालयाकडे ऑनलाईन दाखल झालेल्या परंतु विभागाद्वारे त्यावर वेळेवर योग्य कारवाई न झालेल्या तक्रारी निवेदनांवर पालकमंत्र्यांनी तक्रार समक्ष विभागांसोबत चर्चा करून कालमर्यादेत योग्य कारवाई करण्याचे निर्देश दिले. यावेळी पालकमंत्र्यांनी जवळजवळ 50 पेक्षा अधिक तक्रारदार निवेदनकर्त्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला, त्यांच्या तक्रारी समस्या जाणून घेतल्या. भजनी मंडळांना साहित्य, घरकुल, निधी हप्ता, सुरळीत पाणी पुरवठा, नाला खोलीकरण व रुंदीकरण, अतिक्रमण जमिनीवर घराचे बांधकाम, नवीन विहीर, बँकेद्वारे परस्पर रकमेची कपात, स्मशानभूमीसाठी जागा, रस्ता, योग भवन बांधकाम, ग्रामसभा नियमित घेतली जात नाही, पांदन रस्त्याची दुरुस्ती, अनुकंपा तत्वावर नियुक्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, सातबारावर क्षेत्र दुरुस्ती, अतिक्रमण जागेवरील बांधकाम थांबविणे, वीज कनेक्शन, लिंगावाई येथे विकास कामे, सभामंडपाचे बांधकाम, टीनशेड बांधकाम आदी विषयांवरील प्राप्त तक्रारी निवेदनांवर कारवाईच्या पालकमंत्र्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले.